I न्यूज.
Satana नगर परिषदेच्या निवडणूक प्रचाराने वेग घेतला असून प्रभाग क्रमांक 2 मधील शिवसेनेच्या उमेदवारांनी चौगाव बर्डीवर भव्य चौकसभा घेत मतदारांशी थेट संवाद साधला. वसुंधरा इंटरनॅशनल फाउंडेशनच्या अध्यक्षा व उमेदवार जयश्रीताई गरुड, उमेदवार अनिल सोनवणे तसेच थेट नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार हर्षदा पाटील यांच्या उपस्थितीत झालेल्या या सभेला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सभेत स्थानिकांनी पिण्याचे पाणी, सांडपाणी निचरा, वीज बिल, आरोग्य सुविधा अशा विविध नागरी समस्यांवर प्रश्न मांडले. यावर उत्तर देताना जयश्रीताई गरुड म्हणाल्या, चौगाव बर्डीवर पिण्याच्या पाण्याची समस्या गंभीर आहे. वसुंधरा फाउंडेशन मार्फत काही दिवसांपूर्वी खालच्या बर्डीवर बोरवेल करून तात्पुरती सोय करण्यात आली आहे. पुढील काळात वरच्या व खालच्या बर्डीवरील पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवणार आहोत. आरोग्यासाठी धुरळणी यंत्र उपलब्ध करून देणे, नवीन गटारींची उभारणी व वीज बिलाच्या वाढत्या समस्येवर सोलर ऊर्जा प्रकल्प उभारून नागरिकांना वीज बिलातून दिलासा देणे या महत्त्वाच्या उपाययोजना त्यांनी जाहीर केल्या. नगराध्यक्षपदाच्या उमेदवार हर्षदा पाटील यांनी शहरातील आरोग्य सुविधा बळकटीकरण, वृक्षारोपण मोहीम आणि पर्यावरणपूरक उपक्रमांना प्राधान्य देण्याचे आश्वासन दिले. तर उमेदवार अनिल सोनवणे यांनी उपस्थितांचे आभार मानत नागरिकांनी एकजुटीने मतदान करून विकासाच्या बाजूने निर्णय घ्यावा असे आवाहन केले. चौगाव बर्डीतील नागरी समस्या सोडवण्यासाठी जाहीर केलेल्या ठोस उपाययोजनांमुळे स्थानिक मतदारांमध्ये सकारात्मक चर्चा सुरू झाली आहे.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून आय न्यूज ॲप डाउनलोड करा.